कर्ज होतं, पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवलेला त्यांनी किती फोन येत होता. असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच. एकदा फोन फोडला आणि डबल घेतला. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती.
पप्पा काय करायला तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मी मम्मीनं बघितलं आणि मी काय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरकायचंच कळना, असा गळफास घेतलेला होता, चिरकायचंच कळना. मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलनाच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं. मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दाव कापलं.
तू होते तिथे तवा?
होते, पण असं वाटतच नव्हतं, वाटतच नव्हतं असं गेल्यावर मी भेटते तर कसं पण येऊन भेटते तर मला.
तुला कसं कसं भेटते त्या?
असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.
पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नको, नुसतं पोलीस स्कूल दाखव म्हणायची मला.